I'll never recover, I'll never be fine. 'Cause I just
असंभव, असंभव है. هكر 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 يا جماعة، لو انتبهتوا لحركاته هكر.
या संघाचं वैशिष्ट्य, एक गाव एक संघ याच्या माध्यमातून हे संघ खेळतात. या संघाचं खासियत हे आहे, हे खास आहे की ना पैशासाठी हे खेळतात, आपल्या गावाच्या नावासाठी. आपल्या गावाच्या या नावाचं मोठं नाव कुठलं नाही. जिंकायचंय, हरायचंय, हे क्रिकेटमध्ये लागूच असतं. दरम्यान timer is on, game is on, match is on. पहिला चेंडू बॅकफुटला जाऊन पंच केलाय. लॉंग ऑफचा खेळाडू व्यस्त आहे, गस्त घालतोय तिथे. एक धाव मिळेल. सुरुवात केली आहे एका धावेनी श्री गणेशा. मराठी भावना आणि आपल्या देशाचा जो स्वाभिमान बाळगलाय त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. राऊंड the wicket Rahul. ओ चांगला शॉट, सुंदर क्षेत्ररक्षण, वेगात फटका होता. बघा शरीरमध्ये आणलं आणि चेंडू अडवला. राऊंड the wicket गोलंदाज, राईट आर्म राऊंड. यावेळी वेल बॉल, सरळ काढलाय चेंडूला. नॅशनल डिलिव्हरी, नसिक चेंडू राऊंड अप, राऊंड विकेट येताना पडलं, टप्पा बाहेर निघणार. थोडं प्रेशर रिलीज केलंय. धावसंख्या 29 वर स्थिरावलेली, मंदावलेली. राहुलचा तिसरा चेंडू थोडा low full toss, hittable delivery, drive केला. लॉंगॉनचा खेळाडू आहे तिथे दक्ष, त्याचं विचलित होत नाही लक्ष. एक दरम्यान हे जीवनदान आता किती महागात पडेल ते येणारी वेळ आणि येणारा खेळ सांगेल. यावेळी कॅच आहे, निश्चित आहे, हवेत उंच आहे, पण नो मॅन्स लँड मध्ये काय नशीब घेऊन आलेत. तिसरी धाव घातक आहे, पण थ्रो वाईड आहे. बघा प्रयत्नच केला नाही यावेळी. ताब 46, जेव्हा चौथं षटक मार्गस्थ आहे, तुम्ही 70-80 धावा इथे केल्यात तर नक्कीच फायटिंग स्कोअर आहे. लढत देण्यायोग्य धावसंख्या घ्या. परत तिथेच पायात आणि टाकवलंय मैदान. फलंदाजांना फक्त bat flow, bat swing, timing, power, सुंदर मिलाप, षटकार. हा बघा ड्राईव्ह केलं, असा ऑफ स्टंपला यॉर्कर पाहिजे. जमीन लगेच स्ट्रोक खेळला, पण लॉंगॉनचा खेळाडू दक्ष आहे. एक धाव मिळेल.
लवकर करा प्लीज गाईज. गोलंदाज किसन पहिलं चांगलं षटक हाताळलं होतं. हो, बाहेर शिका, ठीक आला नाही बॅटवर. पॉईंटचा खेळाडू, चेंडू वळतोय, चेंडू करतो डिस्को दांडिया, वळतोय, जातोय थर्डमॅनचा खेळाडू मागे, अडवतोय, 2 धावा, तिसरा ऑन आहे पण थ्रो चांगला आहे. चांगले असतात. जर दोन्ही संघ वेळेवर दाखल झाले नाहीत तर दोघांना पेनल्टी देऊनच टॉसला बोलावं लागेल, एवढं निश्चित आहे. हो, nice shot, powerful, back to the bowler. समोर खेळाडू याच्या पाय लागून चेंडू डायव्हर्ट होतोय, पण फोर्सिंग नाही होता, ताकद झुकली होती. अशी धावापर्यंत मजल जाऊ शकते. बघूया किसन रोखतो का. दरम्यान फुल टॉस, डीप आहे, जागेवर उभ्या उभ्या. आपली धावसंख्या 69, 69. आता 80 धावा डोळ्यासमोर आहेत. टार्गेट हाऊसोटीच्या बाहेर बाहेर निघालून घ्या. धावसंख्या 70 वाईट पकडून फलंदाज सज्ज आहेत. फुटवर्क चांगलं होतोय, मोठ्या फटक्याच्या पावित्र्यात उभे आहेत आणि प्रतीक्षेत उभे आहेत. यावेळी हो beauty, what a shot that is, marvellous, excellent. का हे म्हणत आहे, कारण फलंदाज बेभान आहेत. तुफान आलंय, वादळ आणतायत. हा वादळ आलं, हे वादळ घोंगावलं आणि आलं रे आलं, आली रे आली, आता माझी बारी आली. बदलाव नव्हता, चेंजेस नव्हतं, काही वेगळं करायचा प्रयत्न केलाच नाही. दरम्यान 3 चेंडू बाकी आहेत. हो, हवेत काय खडे खडे, अजिबात हलत नाहीये, पाय हलले नाही, बॅट स्विंग, अबब अबब किती लांब पर्यंत आशीर्वाद असेल. उसको डरने की क्या बात है, नाव आता है साई तो डरने की क्या बात है भाई. दरम्यान हा चेंडू हा जमीनलगत ठेवला, एकदा दुसरी धावे जाणार, काही झालं तरी जाणार आहे आणि पूर्ण केली. हो, गुड रनिंग, फ्रेश लेग आहेत अक्षयचे. आणि highest total of the tournament, highest total 97. Large ball, 3 धावाच्या वर सांघिक सेंचुरी आणि ती करायला तयार आहेत बॅट्समन. हा हवेत आहे पण मिस टायमिंग आहे. हा झेल आहे का? ओ, झेल सुटला, 2 धावा पूर्ण केल्या आणि धावसंख्या थांबली 99, 99. आता फाडा पावती 100ची जर जिंकायचं असेल तर.